तानाजी माळतकर आपला छोटासा सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेला आहे. तो सन्मान निश्चित शाबासकीचा राहील आणि पुढील कार्यात शुभेच्छा देत असताना उभ्या महाराष्ट्रामध्ये माळतकर कंपनी किंवा मग शिंदे कंपनी असं आपल्या गावचं नाव उज्ज्वल करत असतात, पण खऱ्या अर्थानं गावच्या ग्रामस्थांची शाबासकीची थाप आपल्या पाठीवर पडल्यानंतर मग तुम्ही उभ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ती एनर्जी येते आणि त्या ठिकाणी तुम्ही ते कार्यक्रम करता. निश्चित तुम्हाला धन्यवाद देतो. आणि यानंतर शाहीर शंकरराव गाडगे आणि पार्टी लिमगाव यांचा कार्यक्रम होईल. आणि शाहीरराव शंकरराव गाडगे आणि पार्टी यांचे सर्व कलाकारांच्या वतीनं शाहीर तानाजी माळतकरांचंही सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी आपण दोन तीन गीतं गायलेली आहेत. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांची भरीव देणगी असती तर सत्काराचा कार्यक्रम काही मंडळींनी घेतला, काही आलेले नाही, पण त्यामध्ये मी हे पहा पाच हजार एक रुपयाचं ज्यांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस असतं राजू शेठ रामकृष्ण भांबेरे उर्फ विकास रामकृष्ण भांबेरे अध्यक्ष आदिमाया शाह मंडळ यांचा कोणी प्रतिनिधी असेल तर या ठिकाणी सत्कार त्यांचा घ्यावा. मला वाटते त्यांचा प्रतिनिधी शांताराम भांबेरे आरोग्य दूत आरोग्य सेवक या ठिकाणी आहे, त्यांनी तो घ्यावा. त्याचप्रमाणे संजय उर्फ बाबाजी गोसावी साहेब माजी अध्यक्ष विशाल जुन्नर सहकारी पतसंस्था आणि विद्यमान संचालक त्यांचा या ठिकाणी सत्कार राहिला. कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी या ठिकाणी यायचंय. त्याचप्रमाणे समाजसेवक केशव रामभाऊ गुंजाळ यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सर्व सामुदायिक सत्कार करायचा बरं का आपल्याला सर्वांचा त्या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे फॉरेस्ट साहेब आनंदा ठकाजी गुंजाळ यांची दरवर्षी देणगी असते, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे दिलीप शेठ बालाजी गुंजाळ उद्योजक आपलाही सत्कार होतोय, आपण या ठिकाणी यायचंय. सर्वांचा आम्हाला एका वेळेला सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे शांताराम सेठ खिलारी मळगंगा ट्रेडिंग कंपनी कांदा व्यापारी आपला या ठिकाणी सत्कार होतोय. आपली दोन हजार एक रुपयाची भरीव देणगी या ठिकाणी नेहमीच्या कार्यक्रमाला असते. त्याचप्रमाणे तुळशीराम सेठ गुंजाळ उर्फ मुकदम यांची दोन हजार एक रुपयाची देणगी असते, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे दत्तात्रय तुकाराम भांबेरे प्रगतशील शेतकरी यांची दोन हजार एक रुपयाची देणगी, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे सावकार सोपन सेठ गुंजाळ त्यांचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी प्रत्येक वर्षी शोभेचे दारुकाम ज्यांचा असते ते कैलासवासी भाऊसाहेब हरिभाऊ घोडके उपसरपंच यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव विशाल भाऊ घोडके याचकडून असतोय, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांनी स्टेजवर यायचंय. आपल्या छबिन्यामधील जी मंडळी त्यांनी सत्कार करून घ्यायचा आहे, या मंडळीचा एका वेळेला सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे शाल श्रीफळ सौजन्य ज्यांचा आहे ते भीमाजी लक्ष्मण बांबेरे उर्फ बाळासाहेब माजी सरपंच यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. तो सत्कार त्यांनी घ्यायचा असं मी त्यांना विनंती करतो. चला विशाल, विशाल जरा शांत राहा. राजू सेठ रामकृष्ण बांबेरे, संजय बाबाजी गोसावी साहेब, केशव रामभाऊ गुंजाळ, आनंदा ठकाजी गुंजाळ, दिलीप सेठ बाबाजी गुंजाळ, त्याचप्रमाणे तुळशीराम सेठ गुंजाळ, दत्तात्रय तुकाराम बांबेरे, सावकार तुका सावकार सोपन सेठ गुंजाळ आणि विशाल भाऊ घोडके आणि बाळासाहेब बांबेरे सरपंच आपला सत्कार होतोय. नंतर आपण कार्यक्रम संपल्यानंतर शाहीर मंडळींचा सत्कार करणार आहोत. या ठिकाणी लहू गुंजाळ आणि अमोल गुंजाळ आपल्याला विनंती, आपण ये नाही रे. नारळ घ्या. या सर्व देणगीदारांचं पुनश्च यात्रा कमिटीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद. हे पहा, कार्यक्रम संध्याकाळपर्यंत चालणार आहे. जोपर्यंत मंडळी उठत नाही तोपर्यंत कार्यक्रम अजून पार्ट्या बाकी आहेत. यानंतर शाहीर शंकरराव गाडगे आणि पार्टी लिमगाव, त्यानंतर शाहीर विजय शिंदे सर रमेश शिंदे ही पार्टीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर चंद्रकांत शिंदे आणि बाळासाहेब शिंदे या पार्टीचा कार्यक्रम होईल. आता शंकररावचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांना आपण सुट्टी देऊ, पण त्यानंतर सामुदायिक सगळे शिंदे मंडळींचा या ठिकाणी एकत्र कार्यक्रम होणार आहे. चंद्रकांत, सगळं शिंदे कंपनीला आणि मुरळी एकत्रच मुरळी कार्यक्रम होणार आहे. कुणी जायचं नाही. शाहीर शंकरराव गाडग्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर सगळं शिंदे कंपनीचा एकत्र कार्यक्रम या ठिकाणी स्टेजवर होईल. सर्वांच्या मुरळी एकत्र नाचतील. सर्वांना धन्यवाद. यानंतर शाहीर शंकरराव गाडगे आणि party Limgaon.
Hello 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 धन्यवाद. अगदी सर्व कलाकारांचं मनोगत व्यक्त केलं. अगदी आमच्या अध्यक्ष साहेबांचं मनापासून हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आमचे मित्र शाहीर तानाजी शेठ माळुदकर, कारण तानाजी शेठ माळुदकर मी कितीतरी वर्षी या गावामध्ये येतो आहे, म्हणजे मला कळत नव्हतं तेव्हापासून होतो, पण जागरणच्या पार्टीच्या माध्यमातून माझा एकही दिवस असा खाडा झाला नाही, एक वर्ष खाडा झाला नाही. पण त्याचे म्हणणं आहे ना, जुनी माणसं म्हणतात, काय म्हणतात माहिती का, जिथं खापत तिथं पिकत नाही, पण नक्की पिकत राहू. कारण आपल्या गावाचा अभिमान आपणच पुढे नेला पाहिजे, आपल्या गावाचा अभिमान आपण पुढे नेला पाहिजे. कारण आता मगाशी सांगितलं सर्वांनी गाड्यावरची गीत म्हणायला, पण तुम्ही जी बनवली गीते ते माझी पडू नका. दक्षिणचे असतील, जयसिंग माळवकर असतील, आता पहिलं गाणं तुम्हीच बनवलेलं आहे कुणी गाड्यावरची बंदीचं, आता त्याच्यात मी एक कडवं होतो बरं का, कारण आपलं आपल्या गावात खापवायचंय, कुणी नाराज होणार नाही ना. शेकी मोडीच्या जटी जन्मला अन महादेवाचा नंदी. अहो हे गाव गावचं वाडीचं गोष्टी राव, किती गाणी बनवा, पण आपण कलाकार या वाडीचे या गावातले आहोत. श्री मोडीच्या जटी जन्मला महादेवाचा नंदी, गाड्यावर बंदी उठवा, गाड्यावर बंदी, गाड्यावर बंदी उठवा, गाड्यावर बंदी, गाड्यावर बंदी उठवा, गाड्यावर बंदी. दोन हजार सहा साली गाडी शर्यत बंद झाली,
हजार सहा साली गाड शर्यत बंद झाली.
गायिकाने साथ दिली, त्याच्या बुद्धिमती उठवली, गायिकाने साथ दिली, त्याच्या बुद्धिमती उठवली. गावोगावी यात्रा भरेना, गावोगावी यात्रा भरेना, आणि बांधून राहिलो नंदी.
कोणी राजाच्या आवडीचा खेळ कसा झाला घोळ, कोणी राजाच्या आवडीचा खेळ कसा झाला घोळ. या गडतय कायद्यामुळे कायद्याला येवात कळ, घडतय कायद्यामुळे कायद्याला येवात कळ. पर्यावरण मंत्री साहेबांच्या, पर्यावरण मंत्री साहेबांच्या हातात आहे शक्ती. मरदाचा खेळ मर्दानी आज पंचाची आठवण तुम्ही, मरदाचा खेळ मर्दानी आज पंचाची आठवण तुम्ही. तालुक्यात नवलं त्यांनी ही देशी गावाची वाणी, तालुक्यात नवलं त्यांनी ही देशी गावाची वाणी. दक्षिण शिंदे लाटात गाडा, दक्षिण शिंदे लाटात गाडा, गाडी गाड्यावर छत्री.
सेकंद अकरा.
टाळ्या वाजवा एकदा. अहो आपलं गावचं भूषण आपल्या, मी माझं गाणं नाही म्हणलो आपल्या वाडीच्या. अहो या ठिकाणी कलाकार आवाज काय येतो बाळा? आवाज आवाज
आवाज आला गेला तिकडं.
साऊंड आवाज आला बघ गार गार.
गेला तिकडं.
हॅलो हॅलो साऊंडचा गार गार आवाज येतोय.
तो गेला.
म्हणून या ठिकाणी आता नेमकीच बाहेर गेले ते कुठे लय लांब गेले मला वाटतं. ते गार गार आवाज यायला मला कळते तिच्यातलं.
पाच मिनिटं थांब.
म्हणून या ठिकाणी आमची महिला गाणं म्हणून म्हणून आज पिकरवाले गुरगुर करायला थोड्यासाठी बाबा लई लई साऊंड शिफ्ट नाव भाजलेलं आले बाय शिफ्टी, पण आता नेमकं कुठं बटन दाबलं काय आपल्या कळायला नाही. आले तोपर्यंत आपलं संगीत म्हणू, आपलं भजन म्हणू. चंदनाच्या पाटामध्ये कापराच्या कापराची लोट देवाला इथे, चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराची लोट देवाला इथे.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराच्या ज्योती देवाला इथे. चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराच्या ज्योती देवाला इथे.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराची लोट देवाला इथे. चंदनाच्या पाटामध्ये सोन्याच्या ताटामध्ये कापराची लोट देवाला इथे.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराच्या ज्योती देवाला इथे. चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराच्या ज्योती देवाला इथे.
देवाला खंडेरायाला बाई चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराची लोट देवाला इथे. चंदनाच्या पाटामध्ये सोन्याच्या ताटामध्ये कापराची लोट देवाला इथे.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराची ज्योती देवाला इथे. चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये कापराची ज्योती देवाला इथे.
माझा बोलती काय हो ऐका देवाला,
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 देवा नका जाओ तुम्ही चंद्रपुराला,
देवा नका जाऊ तुम्ही चंद्रपुराला,
देवा नका जाओ तुम्ही चंद्रपुराला,
देवाला रामा तुम्ही चंद्रपुराला.
देवाला खंडेरायाला
चंदनाच्या बागामध्ये सोन्याच्या ताटामध्ये कापराच्या ज्योती देवाला इथे. चंदनाच्या बागामध्ये सोन्याच्या ताटामध्ये कापराच्या
चंदनाच्या ताटामध्ये सोन्याच्या ताटामध्ये.
कापराच्या ज्योती देवाला इथे.
म्हणून या ठिकाणी आमच्या पार्टीची मालकीनबाई सुरेखाताई एक एक गीत म्हणतील, त्याच्यानंतर कार्यक्रम चालू आहे. हाल
जात्यावरी म्हाळसा भंडार दळते, जात्यावरी म्हाळसा भंडार दळते. ही धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळते, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळते, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळते.
धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळती, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळती, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळती.
जात्यावरी म्हाळसा भंडार दळते, जात्यावरी म्हाळसा भंडार दळते. धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळते, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळते, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळते.
धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळती, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळती, धनगराची भानु शेळ्या मेंढ्या वळती.
भानु म्हाळसा दोघींचं झालं भांडण, रागानं देव माझे गेले निघून.
रागाने देव माझे गेले निघून, रागाने देव माझे गेले निघून.
कसं आता आपल्याला नाही असं आहे काय? आता लाईटच गेली. आता बंद करू.
झाली यादी माझी सेवा, हे खंडेरायाची सेवा, म्हणून या ठिकाणी आई मुक्ताबाईची सेवा, आई मळबाची सेवा आणि भरपूर माझ्या मंडळी या ठिकाणी आहेत, कारण त्यांच्यासाठी सुद्धा एखादं गाणं म्हटलं पाहिजे. कारण ज्यावेळेस मुलगी सासरवासी होती, त्यावेळेस मुलगी सासरवासी होती, पण पहिली कुठं असती? ज्या आई वडिलांचा हाताचा पाळणा गेला, लेकराचा दिवा केला, कडे खातं बाळ वागवला, तर मला मुलगी आणि मला मुलगी आहे.
आहा.
म्हणून ही सेवा त्या देवीपाशी, त्या मुक्ताबाईपाशी ही मुलगी ह्या आई वडिलांना काय मागती लग्न झाल्यानंतर बरं का महिला मंडळी, तेव्हा ती मुलगी आई बापाला काय म्हणती?
आहा.
आवाज आवाज त्या बाजूला हॅलो, अगं रडू नको बाई, आता तुझी मी राहिले नाही, हात जोडी ते नशिबाला सदा सुखी तू राही, हात जोडी ते नशिबाला सदा सुखी तू राही, हात जोडी ते नशिबाला सदा सुखी तू राही.
रडू नको ग आई,
राहिले नाही
रडू नको ग आई,
तुझी मी राहिले नाही.
हात जोडीते नशिबाला सदा सुखी ठेवलाय, हात जोडीते नशिबाला सदा सुखी ठेवलाय, हात जोडीते नशिबाला सदा सुखी ठेवलाय.
अग कोऱ्या कागदावरी काढली आसई, कोऱ्या कागदावरी काढली आसई, सुखी ठेव आई माझी जन्मदाती आई, सुखी ठेव देवा माझी जन्मदाती आई, सुखी ठेव देवा माझी जन्मदाती आई.
रडू नको ग आई,
आता तुझी मी राहिले नाही,
रडू नको ग आई,
आता तुझी मी राहिले नाही.
हात जोडीते नशिबाला सदा सुखी ठेवलाय, हात जोडीते नशिबाला सदा सुखी ठेवलाय, हात जोडीते नशिबाला सदा सुखी ठेवलाय.
कोऱ्या कागदावरी काढला या साप, कोऱ्या कागदावरी काढला या साप, सुखी ठेव देवा माझा जन्मदाता बाप, सुखी ठेव आई माझा जन्मदाता बाप, सुखी ठेव देवा माझा जन्मदाता बाप.
रडू नको ग आये,
तुझी राहिले नाही,
रडू नको ग आये.
तुझी राहिले नाही.
हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये, हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये, हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये.
कोऱ्या कागदावरी काढलं या गहू, कोऱ्या कागदावरी काढलं या गहू. सुखी ठेव देवा माझा पाठीराखा भाऊ, सुखी ठेव आई माझा पाठीराखा भाऊ, सुखी ठेव देवा माझा पाठीराखा भाऊ.
रडू नको ग आये,
तुझी बी राहिले नाही,
रडू नको ग आये.
आता तुझी बी राहिले नाही.
हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये, हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये, हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये.
कोऱ्या कागदावरी काढलं यावरी, कोऱ्या कागदावरी काढलं यावरी. सुखी ठेव देवा माझा कुंकवाचा धनी, सुखी ठेव आई माझा आयुष्याचा धनी, सुखी ठेव देवा माझा कुंकवाचा धनी.
रडू नको ग आये,
तुझी बी राहिले नाही, आता तुझी बी राहिले नाही.
रडू नको ग आये. हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये, हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये, हात जोडीते नके मला सदा सुखी तू राये.
ए, रडू नको बाई,
तुझे राहिले नाये,
रडू नको बाई.
तुझे राहिले नाये.
हात जोडी दे नशिबाला सदा सुखी तू राही, हात जोडी दे नशिबाला सदा सुखी तू राही, हात जोडी दे नशिबाला सदा सुखी तू राही.
रडू नको ग आये,
तुझी बी राहिले नाही,
रडू नको ग आये.
तुझी बी राहिले नाही. हात जोडी दे नशिबाला.
सदा सुखी तू राये.
सदा सुखी तू राही, हात जोडी दे नशिबाला सदा सुखी तू राही.